नमस्कार मित्रांनो बघू शकता आज आपण भरपूर दिवस दोन आठवड्यानंतर चेरमन डेअरी फार्मवरती आलो आणि चेरमन साहेब आपल्याबरोबर उपलब्ध आहेत. आज एकदम भरपूर स्टॉक त्यांच्याकडे आला आहे. पाहू शकता एकदम सर्व मुर्रा मापाच्या म्हशी एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आलेल्या आहेत. तर चेरमन साहेब आपले तर नमस्कार चेरमन साहेब.
जय श्रीराम नमस्कार
नमस्कार. तर चेरमन साहेब आज किती माल आलेला आपल्याकडे?
आज माल भरपूर आहे.
बघू शकता मित्रांनो मागची दावान एकदम चेरमन साहेबांची खचाखच.
आता इथून पुढे आहे ना आता माल भरपूर अं, राहणार आता ज्या याच्यापर्यंत जानेवारीपर्यंत.
हो हो हो. सध्या पाऊस दिवस कसं काय बाजारात?
पाऊस व्यवस्थित असल्यामुळं माल पण भरपूर आहे.
बरं आम्हाला आता काय करा रेट सांगा सुरुवातीपासून म्हशीचे.
आता हे दिलेले आहे.
दिलेलं आहे का?
हा हे दिले हो
हे तीन दिलेले आहे का? मित्रांनो बघू शकता या तीन म्हशी दिलेल्या आहेत. एकदम क्वालिटीच्या म्हशी चेरमन डेअरी फार्मवरून खरेदी विकली का तर तिन्ही एकाच शेतकऱ्याला दिल्यात का?
हा, एकाच बुलढाण्याचे शेतकरी तिने घ्या
हा हा हा. काय रेट झाला तरी एक?
तिने एक लाख एकवीस हजाराच्या भावाने घेतलं तो
एक लाख एकवीस हजाराच्या भावाने देत. बघू शकता मित्रांनो एक लाख एकवीस हजाराच्या भावाने तिन्ही म्हशी दिलेल्या आहेत बुलढाण्याच्या शेतकऱ्याला. आपलं शिल्लक मालिक आहे हो.
हा हे राहील.
बघू शकता मित्रांनो टोटल चार म्हशी शिल्लक आहेत.
चार म्हशी शिल्लक आहे
हा, तर पहिल्यापासून रेट सांगा आम्हाला याचा. त्या का बघू शकता मित्रांनो किती दिवसाची कच्ची चर्मन साहेब?
हे पहा. हे आठ आठ दिवसाच्या बाकी आहे.
हा तिचे काय सांगितलं बरं?
हिची एकतीस सांगायला एकतीस
हा, किती वेळा व्याजाची?
तिसऱ्या तिसऱ्या हा दुसऱ्या तिसऱ्या होत ना व्यापारात आहे ना दहा पंधरा हजार रुपयांनी कमी जादा करावंच लागत
तिसऱ्या व्याजाची आहे का? हा, बरं याच्यात काही कमी जादा? बघू शकता मित्रांनो म्हैस एकदम चारही ठिकाणी चार साईड एकदम क्वालिटीची म्हैस आहे. पुढच्याच काय सांगितलं?
कोणची जी याची एकतीस
ये ही. एक तीस. बघू शकता मित्रांनो एक तीस सांगितलं आणि शिंगाची क्वालिटी बघा. एकदम जातीला कोणत्या चर्म साहेब प्रॉपर
सगळ्या पोपर मुरा मसा
मोरा मसालमध्ये का? बघू शकता मित्रांनो.
सगळ्या मुरा मसा हे पहा सोळा लिटर दुधाची म्हशी आहे बरं का सोळा लिटर
हिच्यात आणि हिच्यात हिच्यात काय बोली राहणार पहिल्या म्हशी?
हम्म, ही चौदा लिटर ही सोळा लिटर हिची टाळू बघा अबे हिची टाळू अबे अशी टाळू जर असली ना सोळा लिटर
हा. हा हा. सोळा लिटर का?
आता एक पेलेली इकडे चांगली पेलेली बघा. हे चौदा लिटर खाली पारडी आहे आता तुम समोर तेच लगेच दूध काढू तिला हा, विशाल उठवलं हिला हा. अबा दूध खाली बसली तरी दूध निघालं तिच्या साडातून
मित्रांनो बघू शकता खाली झालेली म्हैस आहे. अं, चेरमन साहेब ही दिल्ली आहे का?
हा हा बाई. हा बाई, इथं मग आणा बरं कॅन लगेच कॅन आणा आणि लगेच हे करा हे पण
ही पण दिलेली का? तर कसा सौदा झाला कळंन का आपल्याला एक मे-
अं, ही एक लाख दहा हजाराला दिली चौ अं, दुधाची चौदा लिटर दुधाची बोली खाली पारडी आहे दुसऱ्यांदा आहे
एक लाख दहा हजार. काय बोली हिच्यात? आणि खाली काय तिच्या? किती वेळ आहे? दुसऱ्यांदा का? एकदम कवळी पारडी मित्रांनो बघू शकता चेरमन डेअरी फार्मवरती उपलब्ध विक्रीसाठी. अं, खाली पारडी आहे.
झालं गाडीत जमलं का
निशात चालले. वाजव ना.
अरे फाटकडे नका वाजू बरं का
मित्रांनो बघू शकता चेरमन डेअरी फार्मवरती असे चेअरमन साहेब स्वतः बसून म्हैस पिळून देतात. शेतकरी उभा आहेत आणि आता शेवट दूध काढायचं आहे, म्हैस गाडीत भरायची त्याच्यामुळे.
ए, त्याला म्हणा वाजू नको.
नमस्कार दादा. कुठून आले प्रॉपर आपण?
बुलढाणा जिल्ह्याचे
बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्हा. किती म्हशी खरेदी केल्या आज आपण? दोन. चेअरमन साहेब बघून घेतल्यात का?
हो
अं, तर कसं झाला सौदा कळंन का? रोख मग काय काही किंमत काय झाली म्हशींची? तुम्ही ज्या दोन्ही म्हशी खरेदी केल्यात
काय किमतीने घेतलं सांगा त्यांना.
एक एक दहा ते एक पंधरा.
एक दहा आणि एक पंधरा. काय बोली दिली आपल्याला?
दुधाची
दुधाची बोली.
किती लिटरची?
पाच पाच लिटरची.
चौदा चौदा
चौदा सात सात चौदा चौदा
सात सात लिटरची. एका टायमाला सात लिटरची बोली दे. कसा वाटला बाजार तुम्हाला?
चांगला वाटलं.
बाजार छान वाटला.
छान वाटलं. अं, यात पूर्वी कुठे गेले होते का बाजारला?
हा.
बाजारला गेले होते का म्हशीच्या आधी कुठं का आपल्या हा का?
त्याच्या अगोदर धुळेला गेलतो.
त्याच्यापेक्षा कसं काय बाजार आहे?
हा बाजार चांगला आहे.
मोठा बाजार
ह्यो मोठा बाजार आहे आपला घोडेगावचा, महाराष्ट्रात एक नंबरचा बाजार आहे.
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे बुलढाण्यावरून शेतकरी मित्र आले होते आणि त्यांनी चेरमन डेअरी फार्मवरून दोन म्हशी खरेदी केल्या आहेत. एक अं, कच्ची आहे आणि एक खाली झालेली आहे.
हा. त्या समोर पिळून दिली.
तर चर्मन पिळून दिले.
हम्म ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस.
चर्मन साहेब कॉन्टॅक्ट नंबर आपला?
आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं गोठ्यावर पण म्हशी अवेलेबल असतात चेरमन डेअरी फार्मवर. कोणाला हा कोणाला म्हशी जर पाहिजे असल्या ना आपलं चेरमन डेअरी फार्मवर म्हशी अवेलेबल असतात आपल्याकडे.
गोठ्यावर पण कंटिन्यू म्हशी अवेलेबल असतात. मित्रांनो अशा प्रकारे जर हे बघा अशा प्रकारे क्वालिटी उपलब्ध असते.
आणि आपल्याकडे क्वालिटीचा माल असतो.
जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर
प्युअर चौदा चौदा लिटर जी म्हणजे त्यांच्या समोर पिळून दिली म्हैस
हो पिळून दिलेली आणि बोली करून दिली.
प्युअर पिळ्याची अंगठी.
एक नंबरची म्हैस आहे, बघू शकता.
हा बाई आता हे- हे हे बी चिपतो राहिलं.
हे एक हे वीस रुपये पैसे मी देऊ का
आत्मा हा बा, असे अशा पद्धतीनं रोख स्वरूपाचे पैसे असे कोपरी ठेवा लागेल काय होतं एक त्याच्यात हे नाही अडचण.
मित्रांनो बघ.